की देश हुकुमशाहीकडे जाईल. 400 पार काय माहितीये का? आधुनिक हुकुमशाहीचं प्रतीक आहे. 400 पार ही आधुनिक हिटलरशाहीची मस्ती असू शकते. आणि मी एक मतदार आहे, मी पुरोगामी मतदार आहे, मी परिवर्तनवादी मतदार आहे, मी महाराष्ट्र आणि देश वाचला पाहिजे याची चर्चा करतो. त्यांनी 50 खोक्यासाठी क्रांती केली आणि ह्यांनी पक्ष संपवायचा आहे म्हणून बंड केलं, असं सगळं चाललं. सांगली लोकसभा, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं प्रचंड मोठी हवा आहे, वादळ निर्माण झालंय. परंतु महाविकास आघाडीत अंतर्गत मात्र काडीचाही समन्वय नाही. म्हणजे महाविकास आघाडीचे लोक कुणालाही गृहीत धरायला तयार नाहीत. अरे सहभागी पक्षांना किंवा सोबतच्या विचारधारेच्या लोकांना सोबत घ्यायला तयार नाहीत, तर जे बंडखोरी करणार आहेत किंवा जे कदाचित आपल्या विरोधातच उभे राहतील, बंड करतील, अशा सुद्धा लोकांना ते चर्चा करायला तयार नाहीत, विश्वासात घ्यायला तयार नाहीत. होय, मी चर्चा करतोय सांगलीतल्या सांगली लोकसभा मतदारसंघाबद्दल. अरे ती जागा सुटली ना शिवसेनेला. चंद्रहार पाटील नावाचे डबल महाराष्ट्र केसरी ताकदीचा पैलवान तिथं उमेदवार म्हणून दिलाय. त्यांच्या पाठीशी उभं राहायचं सोडून फक्त काँग्रेसमधला समन्वय नसल्यामुळं विशाल पाटीलांनी त्या ठिकाणी बंडखोरी केली. मला तर काँग्रेसचं खरं तर आश्चर्यच वाटतं. तुम्ही कधी पुण्यात आज जर असाल किंवा तुम्ही जर पाहता असाल हे सगळं, एकदा काँग्रेस भवन समोरून चक्कर मारा, माणसं सुद्धा मिळणार नाही. का तर कुणाला फोन करून बोलवायला किंवा समन्वय साधायला ह्यांच्याकडे वेळ नाही. तीच परिस्थिती सांगलीतल्या त्या काँग्रेस भवनचे नाव पुसलं हो तिथल्या लोकांनी. देशाला काय पाहिजे, मोदी पाहिजे का गांधी पाहिजे, अशी सध्या लढाई सुरू आहे. लोकांना गांधी पाहिजे, लोकांना माहिती आहे, प्रत्येक जण प्रयत्न करतोय आता बदल झाला पाहिजे. आणि हे गटताटाचं राजकारण करतोय. ज्या विश्वजित कदमला सांगली जिल्ह्याचा एवढा पुळका आहे, काँग्रेसचा एवढा पुळका आहे, पुण्यातून ज्यावेळेस लोकसभेला उभे होते सगळ्या लोकांनी मदत केली. कधी विचारलं का हो पुण्यातल्या लोकांना विश्वजित कदमांनी की माझ्यासाठी तुम्ही प्रयत्न केले? अहो ह्यांना भेटायला गेलं तर ह्यांच्याकडे वेळ नसतो किंवा ह्यांना अपॉइंटमेंट घेऊन जावं लागतं. आणि हे निघाले सांगलीची लोकसभा लढवायला. खरं तर विशाल पाटील साहेब हे वसंतदादांचं त्या ठिकाणी घराण्याचा वारसा चालवत आहेत. मूळ काँग्रेसचेच असणारे आणि विचाराने सुद्धा देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी पाटील परिवाराचं फार मोठे योगदान आहे, दादांपासून आहे.
आणि सांगलीचा तसा इतिहासच आहे, देशाच्या प्रत्येक संघर्षामध्ये सांगलीचा त्या ठिकाणी फार मोठा वाटा. त्याच सांगलीतून आज बंडखोरी होते काँग्रेस सोबत. विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरला. मला पहिल्यांदा वाईट कशाचं वाटलं, ज्या क्रांतीच्या भूमीतून संघर्षाची मशाल संसदेपर्यंत दिल्लीच्या तख्तावर त्या ठिकाणी तेवत गेली पाहिजे, भगवा फडकला पाहिजे, त्या सांगलीतून समन्वयाचा 100% अभाव. का? बाळासाहेब थोरात साहेब वेगळं बोलतात, तिकडे नाना पटोले साहेब वेगळं बोलतात, पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा तर तो म्हणजे होम ग्राउंड आहे, होम पिच आहे, तिथं कोण ऐकायला तयार नाही. म्हणजे हे असं सगळं चाललंय. हे कुठं चाललंय? महाराष्ट्रात चाललंय. एक सुद्धा खासदार नव्हता हो. बाळा धानोरकर साहेब दुसऱ्या पक्षातून तिकडं नाही झालं म्हणून काँग्रेसकडून उभे राहिले, बिचारे निवडून आले, फक्त आकस्मिक त्यांचं निधन झालं. एक होता तो सुद्धा खासदार गायब झाला. काय विश्वजित कदम सांगतायत की सांगली जिल्हा काँग्रेसचा नक्कीच आहे, काहीच अडचण नाही, नो डाऊट. पण आज तुमची अवस्था काय? तुमच्यामुळे जर एक काँग्रेसचाच नेता बंडखोरी करत असेल तुमच्या आशीर्वादाने, काँग्रेसला मी नेहमी सांगतोय शत्रू लांब शोधायची गरज नाही. काँग्रेसच्या सगळ्या लोकांना फोन करतोय, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ताकदीनं लढायचं, उमेदवार कुठलाही असू द्या, पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात आपण सगळ्यांनी एकत्र मिळून. ते म्हणतात अजून आमचंच ठरायचंय, तुम्हाला कुठं फोन करून आम्ही अजून बोलवा, ही अवस्था आहे. तिकडे मोदी साहेब त्यांचे कार्यकर्ते भक्कमपणे ताकदीनं त्यांचे सगळे उमेदवार जसं काही जिंकलेत या आविर्भावात प्रचार करतायत, आणि इकडं अजून ह्यांच्या प्रचाराचा म्हणजे नारळच फुटायचा आहे. सामूहिक वैयक्तिक एक दोन एक दोन लोकांना भेटून काय झालं म्हणजे फार मोठं काही कल्याण झालंय अशातला भाग नाही. पण बंडखोरी झाली आहे सांगलीमध्ये, कारण काँग्रेसचा समन्वयाचा अभाव आहे, हे मी अजून ठणकावून सांगतोय. अनुभवी माणूस आहे साहेब, मी सगळ्यांशी चर्चा करतो, संवाद साधतो, आणि मी एक मतदार आहे, मी पुरोगामी मतदार आहे, मी परिवर्तनवादी मतदार आहे, मी महाराष्ट्र आणि देश वाचला पाहिजे याची चर्चा करतोय. त्याचं कारण असं आहे की देश हुकुमशाहीकडे जाईल. 400 पार काय माहितीये का? आधुनिक हुकुमशाहीचं प्रतीक आहे. 400 पार ही आधुनिक हिटलरशाहीची मस्ती असू शकते. कशाही पद्धतीनं देश वापरला जाऊ शकतो. त्याला जर छेद द्यायचा असेल तर त्यांचे 150-200 पारच करून टाका सत्ताधाऱ्यांचे, बाकीचे सगळे मग तुमचे आपले इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे. पण आहे का तशी अवस्था?
जे मोठे नेते आणि असोबतचे बगल बच्चे त्यांना अजिबात वाटत नाही की संख्या वाढली पाहिजे आणि सगळे ताकदीनं लढले पाहिजे, अजिबात नाही. हा समन्वयाचा अभाव आहे, म्हणून सांगलीत बंडखोरी झाली. महाराष्ट्रात कुठेही बंडखोरी होऊ द्या, थांबू शकते. सांगलीत क्रांतीच्या भूमीत वसंतदादा पाटलांच्या घराकडून, बरं ते काय जे उमेदवार आहेत पाटील साहेब, मागची लोकसभा ते स्वाभिमानीकडून लढले, त्यावेळेस बी त्यांनी तेच केलं होतं. त्यांना का करावं लागतं? त्यांचे बंधू आहेत मोठे, काय सतीश पाटीलच ना, आज ते सुद्धा हे प्रचार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, सगळं ठरवून चाललंय का? का काँग्रेसवाल्यांनीच ठरवलेलं आहे की काँग्रेसचे उमेदवार पण त्या ठिकाणी निवडून आले नाही पाहिजे महाराष्ट्रात आणि काँग्रेसचा पण सुपडा साफ झाला पाहिजे. शत्रू मोदी साहेब तर लय मोठे आहेत, ताकदवान आहे. भाजप सुद्धा आमचे सगळे भक्त मंडळी आहेत तिकडे गेलेली, तो पक्ष मोठा करते. इकडचं काय, जे ताकदीचे लोक जर बंड करत असतील मग त्या बंडखोरा आणि गद्दारात आणि ह्यांच्यात काय फरक आहे दुसरा? त्यांनी 50 खोक्यासाठी क्रांती केली आणि ह्यांनी पक्ष संपवायचा आहे म्हणून बंड केलं. असं सगळं चाललं असं वाटतंय. मी साधं म्हणजे व्हॉट्सअपचं स्टेटस जरी ठेवलं, त्याच्यावर 4 ओळी लिहिल्या आणि टाकल्या तरी लोकांना संभ्रम निर्माण होतो की असं काय हे यांनी लिहिलंय, यांची भूमिका काय असेल. मग आपल्या फेसबुक असेल किंवा युट्यूबवर सगळ्या चॅनलवर आपल्या ते येऊन पाहतात, मग त्यांच्या लक्षात येतं ही भूमिका अशा पद्धतीची. आज महाराष्ट्राला पुढे जाऊन घेऊन जाणाऱ्या लोकांची गरज आहे. आज महाराष्ट्राला हुकुमशाहीतून वाचवणाऱ्या लोकांची गरज आहे. आज महाराष्ट्राला स्वाभिमान लढणाऱ्या जगणाऱ्या प्रामाणिक नेत्याची आणि कार्यकर्त्याची गरज आहे. गद्दारांची, बंडखोरांची आणि बंड करणाऱ्यांची तर अजिबात नाही. अरे बंड करायचंच आहे ना तुम्हाला, कुणाच्या विरोधात करायचंय? सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तरी करा ना, जिंकण्यासाठी करा का आपल्याच लोकांचे पाय खेचण्यासाठी, त्याला पाडण्यासाठी, हे कशासाठी? याचं आत्मपरीक्षण काँग्रेस, काँग्रेस आणि काँग्रेस करणार आहे की नाही, काँग्रेसचे नेते करणार आहेत की नाही, कार्यकर्ते करणार आहेत की नाही. आणि अजूनही सांगतो, सत्ताधारी जेवढे मजबूत आहेत तसं विरोधकांचे शत्रू सुद्धा बलाढ्य आहेत. विरोधकांनी आत्ताच वेळी एकत्र येऊन संविधानिक पद्धतीने, शांततेच्या मार्गाने, लोकशाहीने जे मूलभूत हक्क अधिकार दिलेत त्याचा वापर करून ही लढाई जिंकायची. मतदान आलंय, विचार करून करायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र सुद्धा. आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा.